मुख्य कार्यकारी अधिकारी एस. कार्तिकेयन यांची टाकवडे शैक्षणिक संकुलास भेट. ग्रामस्थ, पालक, शिक्षक व प्रशासनाचे केले कौतुक. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 मधील उपक्रमात शिरोळ तालुक्यात शासकीय शाळात प्रथम आलेल्या कुमार विद्यामंदिर टाकवडे या शाळेत जिल्हास्तरीय मूल्यमापनासाठी पथक आले होते. त्यावेळी टाकवडे शाळेच्या यशामध्ये ग्रामपंचायत पदाधिकारी, ग्रामस्थ, पालक व शिक्षक व प्रशासन यांचा मोलाचा वाटा आहे. विशेष करून शाळेतील शिक्षक वर्ग व त्यांना मार्गदर्शन करणाऱ्या गटशिक्षण अधिकारी सौ भारती कोळी व प्रशासन यांची कामगिरी मोलाची आहे. त्यांचे करावे तितके कौतुक कमीच आहे, असे गौरवोद्गार कोल्हापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस. कार्तिकेयन यांनी काढले. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 2 मधील शिरोळ तालुक्यात प्रथम आलेल्या कुमार विद्यामंदिर टाकवडे शाळेने राबवलेल्या विविध उपक्रम पाहून समाधान व्यक्त केले. शिरोळ तालुक्यातील शैक्षणिक कामकाज पाहून गटशिक्षण अधिकारी सौ भारती कोळी यांचा विशेष सत्कार करण्यात आला. याप्रसंगी प्राथमिक उपशिक्षण अधिकारी यादव साहेब, सहाय्यक गटविकास अधिकारी रवी कांबळे, डायटचे अधिव्याख्याता महादेव वांढरे, शिक्षण विस्तार अधिकारी RV Kamble, Deepak Kamat, Anil Omase, NV Patil, Chitragar sir, गटनेते अमोल चौगले, मनोज चौगले, उपसरपंच अर्शद मुल्ला, केंद्रप्रमुख सुरेश कांबळे, अण्णा मुंडे, प्रकाश खोत, ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब कदम, शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष इरफान मुल्ला, ग्रामविकास अधिकारी विलास फुलाने, मुख्याध्यापक अरुण कदम व शिक्षक स्टाफ उपस्थित होते. Police of India News मीडियासाठी शिरोळ तालुका प्रतिनिधी चंद्रकांत माने.